Namaste, healthy life by doctor PG Thombare या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आतापर्यंत आपण इन्सुलिन रेझिस्टन्स पाहत आलो. इन्सुलिन रेझिस्टन्स कशामुळे निर्माण होतो, त्याची कारणं, त्यापैकी एक आपण आज कारण बघणार आहे, ते म्हणजे आपल्या शरीरामध्ये असणारे व्हिटॅमिन B12. Vitamin B12 आपल्या शरीरामध्ये जर कमतरता असेल तर इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो आणि आपल्याला लाईफस्टाईल डिसीज होतात. B12 जर शरीरामध्ये कमी झाले तर आपल्याला जी लक्षणं जाणवतात ती म्हणजे अशक्तपणा, हातापायात मुंग्या येणे, वजन कमी होणे, चिडचिडपणा येणे, केस गळणे इत्यादी लक्षणे निर्माण होत असतात. ही लक्षणे निर्माण होत असताना शरीरामध्ये B12 कमी जाण्याची लक्षणामध्ये सुरुवातीला आपल्या सिरममधील B12 कमी होत असते, त्यानंतर हळूहळू पेशीवर परिणाम होतो आणि पेशीवर परिणाम झाल्यानंतर हळूहळू पेशीबरोबर पेशींचं डॅमेजसुद्धा होत जातात आणि चौथ्या स्टेजमध्ये जास्त पेशी डॅमेज होतात आणि जास्त पेशी डॅमेज झाल्यामुळे आपल्या एकूणच मेटाबॉलिझमवर परिणाम होत असतो. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या सेलवर परिणाम झाल्यामुळे मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया होतो, म्हणजे पेशी मोठ्या होतात. पेशी मोठ्या झाल्यामुळे त्याची कार्यक्षमता कमी होते, ऑक्सिजन घेऊन जाण्याची कॅपॅसिटी कमी होते व अशा पद्धतीनं पेशींचं कार्य कमी होत लागतं. याबरोबर याची पुढची स्टेज अशी तयार होते, ऑक्सिजन जेवढ्या प्रमाणात मिळालं पाहिजे तेवढ्या प्रमाणात जर आपल्या सगळ्या अवयवांना आणि पेशींना नाही मिळाला तर त्यांची कार्यक्षमता कमी होते. आपल्या पँक्रियाजमध्ये असणाऱ्या बीटा सेलला ऑक्सिजनचा पुरवठा व्यवस्थित होत नाही, त्यामुळे बीटा सेलवर परिणाम होतो, बीटा सेल मोठ्या होतात व त्याबरोबरच इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी कमी होते आणि इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी कमी झाल्यामुळे इन्सुलिन जादा सिक्रेशन होतं आणि जादा इन्सुलिन रेजिस्टन्स निर्माण होतो आणि अशा पद्धतीनं Madhumeh निर्माण होतो. आपल्या नर्वस सिस्टीमवर त्याचा परिणाम होतो आणि नर्वस सिस्टीमवर परिणाम झाल्यामुळे नर्व सेलवरचे जे शीत आहे त्या शीतवर परिणाम होतो आणि शीतवर परिणाम झाल्यामुळे हळूहळू नर्व डॅमेज व्हायला लागतात. त्यामुळे आपल्याला विस्मरण होणे, हातापायाला मुंग्या येणे, चालताना कंब पावणे किंवा चालता न येणे अशा पद्धतीची लक्षणं निर्माण होतात. याबरोबरच आपल्या मेटाबॉलिझमवर त्याचा परिणाम होतो. मेटाबॉलिझमवर परिणाम अशा पद्धतीने होतो की सेलमध्ये असणारा जो आपला C1 आहे तो C1 वर परिणाम होतो आणि C1 परिणाम झाल्यामुळं मेटाबॉलिक सिंड्रोम निर्माण होत असतो. एकूणच आपल्याला व्हिटॅमिन B12 हे आपल्या आहारातून मिळायला हवे. तर आपण आज पाहूयात व्हिटॅमिन B12 शरीरातील कमी होण्याची कारणे. मुख्य कारण म्हणजे आपण आहारामधून आपल्याला व्हिटॅमिन B12 कमी जातं.
दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आतड्यांचे काही विकार असतील, आतड्याच्या आपल्या अंतर्गत लेअर आहे तो डॅमेज झाला असेल तर आपली ॲब्सॉर्प्शन कॅपॅसिटी कमी होते आणि त्यामुळे व्हिटॅमिन B12चं ॲब्सॉर्प्शन बरोबर होत नाही आणि त्यामुळे त्याची कमतरता निर्माण होते. अधिक म्हणजे बॅरियाट्रिक सर्जरी जर आपण करून घेतली तर त्यामुळे सुद्धा व्हिटॅमिन B12 कमी होत असतं. अधिक आपण काही औषधं सतत सेवन करत असतो, उदाहरणार्थ अँटीॲसिडच्या गोळ्या, अशा पद्धतीनं काही ड्रग्ज पण आपल्या आतड्यावर परिणाम करतात आणि B12चं सिक्रेशन कमी होत असतं. आपल्याला मेटाबॉलिक सिंड्रोम हार्टवर परिणाम होतो, कारण कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड वाढतं, त्यामुळं स्ट्रोक म्हणजे अर्धांगवात निर्माण होण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या केसांच्या सेलना ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो, त्याची कॅपॅसिटी कमी होते, त्यामुळं केस गळतात. एकूणच याचा पेशीवर परिणाम झाल्यामुळं पेशीमध्ये सूज निर्माण होते, त्यामुळे आपल्याला हृदयरोग, मधुमेह, ओबेसिटी, त्वचारोग इत्यादी निर्माण होत असतात. आपण आता पाहूया की व्हिटॅमिन B12 कशा पद्धतीनं आपल्या शरीरामध्ये वाढवता येईल. पहिली गोष्ट म्हणजे आपण देशी चिकन, फिश आणि एग्ज हे प्रमाणात खाल्ली पाहिजेत. याच्याबरोबर आपला आहार पण B12 कसं वाढेल आपण पाहिला पाहिजे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर देशी गाईचे दूध आणि दुधापेक्षा दही, ताक, तूप, लोणी हे फर्मेंटेड पदार्थ घेणे आवश्यक आहे. याचबरोबर आपण आपल्या आहारामध्ये वनस्पतीजन्य दूध म्हणजे तिळापासून आपण दूध निर्माण करणं, शेंगदाण्यापासून आणि करडईपासून आपण दूध निर्माण करू शकतो व हे दूध आपण फर्मेंट करून त्यापासूनचे दही, ताक हे आपण खाऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या आहारात असणारी सर्व जी भरडधान्य आहेत, मिलेट्स आहेत, हे सर्व धान्य आपण सकाळी भिजत घातली आणि 6, 7, 8 तास भिजवली आणि ती भिजवून घेऊन नंतर आपण ती शिजवली आणि शिजवून ठेवून जर आपण कॉटन आपण ते भांडे बांधून ठेवून दुसऱ्या दिवशी आपण त्याच्यापासून बनवलेले जर पदार्थ घेतले आणि आपण ते पदार्थ आपले भाजी, आमटी ह्याच्या सर्व ह्याच्याबरोबर घेतली तर त्याच्यापासून सुद्धा आपल्याला व्हिटॅमिन B12 वाढू शकते. अशा पद्धतीनं आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन B12ची कमतरता जर आपण भरून काढली तर आपल्याला मेटाबॉलिक सिंड्रोम म्हणजेच स्ट्रोक, हृदयरोग, मधुमेह इत्यादी आजार निर्माण होणार नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने आहार घेऊया, आहारामध्ये बदल करूया आणि या सर्व व्याधीपासून आपण मुक्त राहूया. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट टाका आणि आपल्याला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.